Vasant More यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला खरा, पण प्रवेश करताच पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी त्यांना शिक्षा केली. आता ही कोणती आहे शिक्षा, ऐकूयात.
सैनिक होतात आणि शिवसैनिक शिवसेना सोडल्याबद्दल शिक्षा तर झाली पाहिजे, आणखी वसंतरावांना पण झाली पाहिजे, हो की नाही? बघा आता हे सगळे म्हणतात हो, शिक्षा झाली पाहिजे की नाही? अरे हो की नाही? तुम्हाला पण मिळणार शिक्षा. आणि शिक्षा हीच आहे की पूर्वीपेक्षा कित्येक पटीने मला पुण्यामध्ये शिवसेना वाढवून पाहिजे. ही वाढवण्याची जबाबदारी ही शिक्षा.
नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. Vasant More एकेकाळचे मूळचे शिवसैनिक, त्यानंतर मनसेमध्ये प्रवेश केला आणि मनसेमध्ये तब्बल अठरा वर्ष काम करत मनसैनिक म्हणून संपूर्ण महाराष्ट्राच्या ओळखीचे झाले. त्यानंतर मनसे सोडली आणि वंचितमध्ये प्रवेश केला आणि नव्वद दिवसांमध्येच वंचितला सोडून त्यांनी पुन्हा एकदा घरवापसी केली, म्हणजे शिवसेनेत प्रवेश केला. अर्थात हा त्यांचा सगळा प्रवास जर पाहिला तर शिवसैनिक ते मनसैनिक ते भीमसैनिक पुन्हा शिवसैनिक. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये ते पहिल्यांदा शिवसेनेत दाखल झाले होते. त्यावेळी त्यांनी कात्रज परिसरामध्ये शाखा देखील सुरू केली. नंतर ते शाखा प्रमुख आणि मग शाखाध्यक्ष, मग उपविभाग प्रमुख इथपर्यंत शिवसेनेमध्ये त्यांनी पदं भोगली. अर्थात एकतीसाव्या वर्षापर्यंत ते शिवसेनेत होते. <clears throat> नंतर नऊ मार्च दोन हजार सहा रोजी राज ठाकरे शिवसेनेतून बाहेर पडले आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्थापन झाली. त्यावेळी Vasant More यांनी देखील मनसेमध्ये प्रवेश केला आणि तिथून ते दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजे बारा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत Vasant More मनसैनिक म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला ओळखीचे झाले. अर्थात त्यांनी मनसेमध्ये राहून तब्बल तीन वेळा नगरसेवक तर राहिलेच, शिवाय गटनेते, विरोधी पक्षनेते आणि शहर प्रमुख म्हणून देखील पद उपभोगली. पण त्याच दरम्यान कुठेतरी माशी शिंकली. मशिदींवरील भोंग्याच्या मुद्द्यावरून राज ठाकरेंनी उपस्थित केलेला प्रश्न, त्यावरून वसंत मोरेंनी घेतलेली पक्षविरोधी भूमिका आणि त्यातून निर्माण झालेली नाराजी, यातून कुठे ना कुठेतरी Vasant More मनसेत नाराज आल्यास असल्याचं चित्र निर्माण झालं. मग त्यांच्यात आणि पदाधिकाऱ्यांमध्ये होत असलेल्या कुरघोड्या, कुरबुरी, त्यांचं राजकारण या सगळ्यांच्याच माध्यमातून Vasant More यांनी मनसेलाच जय महाराष्ट्र केला.
त्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीसाठी त्यांनी मला कोणत्या पक्षात प्रवेश मिळेल जेणेकरून लोकसभेची उमेदवारी मिळू शकते याची चाचपणी सुरू केली. यावेळी त्यांनी राष्ट्रवादी sharad pawar गटाशी देखील संधान साधलं. नंतर आत्ता ज्या शिवसेनेत प्रवेश केलेला आहे त्या शिवसेना ठाकरे गटाशी देखील जुळवून पाहिलं, पण त्या दोघांकडून देखील उमेदवारी देण्यास नकार देण्यात आल्यानं आणि लोकसभा लढायचीच यावर ठाम असल्यानं Vasant मोरेंनी वंचित हा पर्याय निवडला. अर्थात वंचितमध्ये दाखल होताच प्रकाश आंबेडकरांनी त्यांना लोकसभेची उमेदवारी देखील दिली. आता त्याच वेळी मराठा आरक्षणाचा मुद्दा टिपेला होता, त्यामुळे मनोज जरांगे यांना देखील ते अंतरवाली सराटीत जाऊन भेटून आले. ते स्वतः मराठा उमेदवार, त्यात मराठ्यांचा पाठिंबा मिळावा, शिवाय दलितांचा पाठिंबा तर आपल्याला मिळणारच आहे, या भूमिकेमध्ये Vasant More राहिले. रवींद्र धंगेकर काँग्रेसकडून, भाजपकडून मुरलीधर मोहोळ आणि वंचितकडून Vasant More अशी तिरंगी लढत पुण्यात पाहायला मिळाली. पण Vasant More यांचा प्रभाव काही तितका पाहायला मिळाला नाही. पुण्याची पसंत मोरे वसंत ही त्यांची टॅगलाईन होती आणि Vasant More किती मतं खातील याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. पण वसंत मोरेंना बत्तीस हजार बारा इतकीच मतं मिळाली. अखेर त्यांचं डिपॉझिट देखील जप्त झालं. त्यामुळं आता पुन्हा एकदा विधानसभेची निवडणूक लागलेली आहे आणि अशा वेळी वंचितकडून मला फारशी मदत झाली नाही, तितकी मतं मला मिळाली नाहीत, तेवढं काम माझ्यासाठी झालेलं नाही असं देखील त्यांनी म्हटलं आणि वंचितला बाय बाय करत ठाकरेंना हाय केलं. आता मुळातच Vasant More विधानसभेला शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करतायत याचा अर्थ विधानसभेची जी काही भूमिका आहे ती तर त्यांनी स्पष्टपणे डोक्यात घेतली असेलच. भले ते म्हणत असतील की ठाकरेंनी मला कोणताही शब्द दिलेला नाही किंवा मी कोणताही शब्द घेतलेला नाही, पण विधानसभा निवडणुकीच्याच वेळी हे आपल्याला कळणार आहे की Uddhav Thackeray Vasant मोरेंना तिकीट देणार का, का Vasant More Uddhav ठाकरेंकडे तिकीट मागणार का. आता आज होता पक्षप्रवेश, जवळपास शंभर गाड्यांचा ताफा, सतरा शाखाध्यक्ष मनसेचे ज्यांनी राजीनामे दिले होते, जे मुळातच वसंत मोरेंसोबत होते. नंतर वाहतूक, माथाडी, पर्यावरण आदी विविध सेनेचे पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या या सगळ्यांना घेऊन वसंत मोरेंचा ताफा हा थेट मातोश्रीवर जाऊन धडकला. मग सगळ्या गाड्यांना मशालीचे स्टिकर्स, हातात भगवा, हे सगळं वसंत मोरेंच्या या सगळ्या तामझाम्यात आपल्याला पाहायला मिळालं. Vasant More मातोश्रीवर जाताच संजय राऊतांनी माईक हातात घेतला आणि म्हटले, काल इथं जोरदार पाऊस पडला आणि आज शिवसेनेत वसंत फुलला.
अर्थात त्यानंतर Uddhav Thackeray ंनी Vasant मोरेंच्या प्रवेशाआधीच त्यांना स्पष्टपणे, तुम्ही यापूर्वी शिवसेनेत होतात आणि आता पुन्हा एकदा शिवसेनेत आलात, पण इतर पक्षांमध्ये कसा अनुभव मिळतो आणि कशी वागणूक मिळते याचा अनुभव तुम्हाला मिळाला आणि तुम्ही परिपक्व झालेला आहात, पण शिवसेना सोडली होती त्यामुळे तुम्हाला शिक्षाही मिळणारच, असं म्हणत Uddhav Thackeray ंनी Vasant मोरेंना प्रवेश होता क्षणी शिक्षा दिली. ही शिक्षा काय आहे तर पुण्यामध्ये पूर्वीचं गतवैभव शिवसेना मिळवून देण्याची जबाबदारी त्यांनी Vasant More यांच्या खांद्यावर टाकली. आता अर्थातच एकेकाळी पुण्यात पाच आमदार असलेली शिवसेना आज कुठेच दिसत नाही. महानगरपालिकेत अगदी बोटावर मोजण्या इतके दहा नगरसेवक आणि एकही आमदार नसलेली शिवसेना अशी पुण्याची परिस्थिती. त्यामुळं आता खडकवासला किंवा हडपसर या दोन मतदारसंघांतून Vasant मोरेंच्या गळ्यात एखादा मतदारसंघ पडू शकतो का? पण तिथं देखील एक मेख आहे, कारण की आता शिवसेना ठाकरे गट मुळातच महाविकास आघाडीचा घटक आहे. महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी sharad pawar गट आहे आणि काँग्रेस आहे. आपण खडकवासला आणि हडपसर हडपसरचा विचार करू. हडपसरमध्ये आता अजित पवार गटाचे चेतन तुपे आमदार आहेत. त्या ठिकाणी तिकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून शहर प्रमुख नाना भानगिरे हे देखील निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. आणि राहिला मुद्दा महाविकास आघाडीचा, तर माजी महापौर आणि राष्ट्रवादी sharad pawar गटाचे विद्यमान शहराध्यक्ष प्रशांत जगताप हे देखील हडपसरमधून लढण्यास इच्छुक आहेत. काँग्रेसनं देखील हडपसर आणि खडकवासला या दोन्ही जागांवर दावा केलेला आहे. आता प्रश्न उरला तिथे तो म्हणजे खडकवासल्याचा. खडकवासल्यामध्ये भीमराव तापकीर हे भाजपचे विद्यमान आमदार आहेत, पण तिथे परिस्थिती जर महाविकास आघाडीकडून पाहिली तर त्या ठिकाणी जे सचिन दोडके मागच्या वेळी काही मतांनी पडले होते विधानसभेला, ते देखील यावेळी इच्छुक आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून त्या ठिकाणी सचिन दोडके की Vasant More आणि हडपसरमधून प्रशांत जगताप की Vasant More, हाच प्रश्न आता महाविकास आघाडीकडे उभा टाकणार आहे. त्यामुळे याच्यातून नेमका काय मार्ग काढला जातो आणि Vasant मोरेंच्या खात्यात गळ्यात नेमका कोणता मतदारसंघ पडतो यावर हे सगळं अवलंबून असेल. भले Vasant More असं म्हणत असतील की Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे जे काही मला जबाबदारी देतील तेच मी जबाबदारी पार पाडेन, पण आता त्यांच्यावर कोणती जबाबदारी दिली जाणार याचं उत्तर थोड्याच दिवसात कळणार आहे. पण एवढं नक्की, हा सगळा प्रवास जर Vasant मोरेंचा पाहिला तर शिवसैनिक ते शिवसैनिक असा झालेला आहे. त्यामुळे Vasant More ठाकरे गटात पेटणार का पुण्यात मशालीची वात, याचं उत्तर काही दिवसातच मिळणार आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.